हॅलो गाईज, कसे आहात? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Dreamer Pranju व्लॉगमध्ये. तर आज रेडी होण्याचं कारण म्हणजेच आज विनायक चतुर्थी आहे, त्यामुळे आम्ही सर्व फॅमिली मेंबर सिद्धिविनायक मंदिरात दर्शन करण्यासाठी जात आहोत. तर तुम्ही माझं पूर्णपणे व्लॉग बघा आणि बाप्पांचे दर्शन घ्या आणि आपल्या मनोकामना त्यांना सांगा.
आमच्या नागपूरचं प्रचलित असलेलं श्री सिद्धिविनायक मंदिर हे मोगाव झिल्पी येथे स्थित आहे. नागपूरवरनं हे सिद्धिविनायक मंदिर तीस किलोमीटर अंतरावर आहे, पण आम्हाला जायला फक्त अर्धा तास पुरेसा आहे. हे सुंदरसं असं मनमोहक मंदिर आहे बाप्पांचं. आणि तुम्हाला सांगते, हे मंदिर पूर्णपणे दगडापासून निर्माण केलेलं आहे. या मंदिराच्या उभारणीसाठी राजस्थानवरनं दगड बोलावून मंदिर उभारण्यात आले आहे. आणि हो, या बाप्पांच्या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे हे की मुंबईतील जे प्रसिद्ध सिद्धिविनायक आहेत तर त्यांचीच प्रतिकृती ही मूर्ती स्वरूपात आहेत. आणि या मंदिराच्या सभोवताल गार्डन आहेत, तिथे येणारे पर्यटक आनंदाचे क्षण फोटोजच्या स्वरूपात क्लिक करतात. आमचं मंदिरात दर्शन तर झालंच, पण तिथल्या नैसर्गिक रम्य वातावरणाचा आस्वाद घ्यायला मिळाला, कारण हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात होतं, त्यामुळे मन फार तृप्त झालं. आणि आम्ही येथे पूजा केली. आणि मला वाटते या तलावाच्या समोरच बाप्पांचं मंदिर असल्यामुळे तिथली जणू ती दैवी शक्तीच तिथल्या परिसरात दळबळत होती, म्हणूनच तिथलं वातावरण मनमोहक आणि आनंददायी वाटत होतं. इथे ना मी फोटोज आणि रील काढण्यासाठी पाणी वरती फेकत होते, पण मला ना ते चांगलं जमतच नव्हतं, कारण मी बाहेरनंच बसून पाणी फेकत होते, पण साईडला कुठे पाणी राहणार जास्त, तर पाण्यात हात टाकला की मातीच यायची हातात, त्यामुळे ते मला बरोबर जमतच नव्हतं. तर साईडला ताई माझी हेल्प करत होत्या रील्स चांगले निघण्यासाठी. पण काय करणार हो, मला ना पाण्याची खूपच भीती वाटते. फोटो काढायला जाणार आणि माझाच फोटो लागणार, याला काय अर्थ हो. तर त्यापेक्षा दूर राहिलं ते कामाचं. आणि हो, तुम्हीसुद्धा दूर राहा अशा ठिकाणी, कारण जीवन कितीदा जगायला मिळतं ते काही माहिती नाही, पण जे जीवन आपल्याला मिळत आहे ते या फालतू कामात तर गमावू नकाच, कारण जीवन अनमोल आहे हो. हे आपल्यासाठी जरी नसणार तरी आपल्या आईवडिलांसाठी आपलं जीवन अनमोल आहे, तर जीव धोक्यात नकाच घाला. तर आशा आहे तुम्हाला हे मंदिर, हा लेक आवडला असणार, तर नक्की एकदा तरी येऊन बघा. आणि हो, तलाव जरी तुम्हाला बघण्यात आवड नसणार ना तरी दर्शनासाठी मात्र नक्कीच या.
तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कळवा. आत्ताच आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या जेवढ्या प्रतिक्रिया मला मिळणार तेवढंच मला आनंद होणार आणि मोटिवेशन मिळणार की माझा व्हिडिओ आवडून राहिला लोकांना. तर प्लीज साथ द्या. Thank you.